जातीनेच निवडून दिलं. धनगरांचा विषय आला कुठे याच्यात? बोललं पाहिजे मा-, याच्यामध्ये म-, मुख्यमंत्री साहेब, मी मला माझ्या एस टी लोकांनी निवडून दिलेला आहे, आम्हाला हे मान्य नाही. अरे जी आर काढून टाकला, कोणीच बोललं नाही. मग ते काय आमदार आहे का? ते काय आमदार आहे का? आमदार नव्हते. सांगायचा विषय एवढाच, विकास होत राहील. आता यांनी मांगलीधरचा विषय सांगितला, मी त्याच्या तो बावीसशे कोटीचा विकास आम्ही रात्री पाहिला, रात्री पाहिला, दळवटपासून सात आठ दहा किलोमीटर आहे, बावीसशे कोटीचा विकास आम्हाला दिसला. ते जाऊ द्या, तुम्ही कळवणपासून सुरुवात करा, बेस फाट्यावर जा, बेस फाट्यावरनं ब-, बेजेला जा, बेजेवर बगडूला जा, तुम्हाला सुद्धा तिथं विकास दिसेल खड्ड्यांचा. हं? चनकापूरपासून सुरुवात करा, चनकापूरपासून खि-, खिराडला जा, खिराड बोरगाव तिकडे जा, तुम्हाला तिकडे विकास दिसेल. अरे मुख्यमंत्री स्वतः एकनाथ शिंदे साहेब सांगताय की लॉंग मार्च मध्ये बा-, गावित साहेब यांनी मोर्चा आणला, लाख दीड लाख लोक मुंबईपर्यंत गेले. जामशेतचं धरण आणि ओतूरचं धरण यांच्या मागणीनुसार आम्ही मंजूर करत आहोत, तरी आपले आमदार तिथे जाऊन नारळ फोडतात. वाईट आहे, पण आता आपल्या पुढे पर्याय नाही तरुणांनो. काल मला कोणीतरी फोन केला, म्हणे त्यांची इतकी पातळी घसरली की बॅनर सुद्धा फाडून घेतले. मी इथेच होतो, मला वाटतं, अं, शेपूपाडा का तरी कोणीतरी फोन केला, मी दहा मिनिटात तिथं आलो. त्या गाडीवाल्या ड्रायव्हरला मारलेलं मी स्वतः पाहिलं. तो बिचारा इतका घाबरून गेला, मी त्याला धीर दिला, काळजी करू नका. भगवान, भगवान होता ना तो, भगवान बागुल, पुन्हा इथं बंदरपाड्याचा कुठ, ही अशी परिस्थिती. पण मी त्याला म्हटलं, अरे तू नुसतं हात जरी उगारला असता तरी ते मागे पाहिजे, त्यांची सवय असे डिवचून पाहतात, अरे कुठे आहे तू, ते दळवटलाय संध्याकाळी. तुम्ही जर म्हटलं आमना काही काम नाही तिकडे दळवटले ना, आमना काही अडत नाही, ते शांत होऊन जातात. ही त्यांची परिस्थिती आहे. मला या ठिकाणी तुम्हाला एकच विनंती करायची आहे, इलेक्शन दोन मिनिटं बाजूला ठेवा, दोन मिनिटं बाजूला ठेवा. आता विषय आलाय आपल्या जातीवर, म्हणजे आपल्या घरांवर. आपल्या आईला आपल्या वडिलांना कोणी बोललं आपण काय ऐकून घेऊ का? त्या दर्जा आपण आपल्या जातीला देतो. प्रत्येकाला सोनार असेल, शिंपी असेल, महार असेल, भिल्ल असेल, आदिवासी असेल, मराठा असेल, सगळ्यांना आपल्या जातीचा अभिमान आहे, सगळ्यांना. आणि तो अभिमान असणं हे काय गैर नाही. आता जर तुम्ही ह्या महायुतीच्या उमेदवाराला म्हणजे नितीन भाऊंचं बटन जर तुम्ही चुकून दाबणार तर मला शंक म्हणजे काही शंकाच नाही, चुकून जर दाबलं हे अख्खं मतदान तुमचं मोदीला जाणार आहे, हे लक्षात घ्या पहिलं.
मग तुम्ही म्हणू नका की दादा तुम्ही बोलले होते, मंदिरासमोर बोलले होते, बिरसा मुंडांच्या जयंती निमित्त त्या दिवशी बोलले होते आणि आमच्याकडनं चूक झाली, तेव्हा मी पण काही करू शकणार नाही आणि गावित साहेब पण काही करू शकणार नाही, हे लक्षात घ्या. एक तुम्हाला सांगतो, गावित साहेबांबरोबर मी जवळजवळ पंधरा वर्षापासून आहे. ऐका बरं का, गावित साहेबांबरोबर मी पहिले पहिले ऐका ना, पहिले गावित साहेबांबरोबर तालुक्यामध्ये ही चर्चा होती की आपले लेबर सालदार पळून जातील, बरोबर ना? सालदारांचा विषय पहिल्या पंचवार्षिकला आला, कधी एखादा सालदार पळवला आपल्यावर ॲट्रॉसिटी होईल जनरल भागावर, तो ॲट्रॉसिटी तालुक्यात झाली. तो माणूस, अहो तुम्हाला आता एक सांगू, हे घर तरी चांगलं आहे, तुम्ही अलंगुणला जा, तो कशा घरामध्ये राहते आपले आमदार साहेब बघा, तुमचे भाऊ आता दळवटला पाच रुपये खोली होती, हे बघा तोंड उघडायला लावू नका मला. दळवटला काय होती, एक छोटी खोली होती, तीन रूमची होती ती, तीन. आता एवढं मोठं शक्तीपीठ, तो पैसा कुठून आलो? तर त्यांच्या काय शंभर एकर वावर आहे का, तिथं कांदे काढतात, मका काढतात, भात काढतात. आता त्या एक तुम्हाला सांगतो, कोणालावर वैयक्तिक टीका करायला आवडत नाही, पण गाडी सुद्धा अडीच दोन अडीच कोटीची बीएमडब्ल्यू वापरतात. तर ते जाऊ द्या, पैसा का आलाय तुला माहिती आहे, बोलले की या कारणामुळे ह्या वयात कशी वेळ आली. हे जर शरद पवार म्हणजे आपले शेतकरी मला मला खास बहिणींना सांगायचं आहे की पंधराशे रुपये म्हणजे भुलू नका. का बरं पाच वर्षामध्ये तुम्हाला आले नाही पैसे, आत्ताच का बरं आले दोन तीन महिने? फक्त एक गाजर होत. पण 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 तुम्हाला ह्या तरुण लोकांना विचारा, या पंधराशे रुपये त्यांनी त्यांच्या पाच पट पैसे कसे गेले हे त्यांना विचारा, कारण बहिणी फक्त पंधराशे घेतात पण दादा चार.